काढतो हो तो वावर निकष येते ना मग आपण एक तीन टालेस शेनगट टाकतो त्याचे पैसेच नाही पकडत झाले <laughs> बरोबर आहे का माया बाप माय त्याचे पोरं वावरात काम करते त्याची मजुरी नाही पकडत वर्षभराची एकाच माणसाची पकडते हे कंपनीवाले हे दुसऱ्या पकडते मशीन एक खुर्ची बनवली आता तुम्ही गाडीवाल्याला सांगायला जा का बाबू सोयाबीन न्यायचा आहे हिंगणघाटच्या मार्केटमध्ये तर थो म्हणते हजार तीन हजार रुपये भाडं लागत तीन हजार गरे हो डिझेल एवढे बाराशे रुपये जाते म्हणते माई मजुरी चारशे रुपये आणि गाडीची घसाई सोळाशे रुपये गाडीची घसाई म्हणजे काय तर टायर जाणे बेरिंग जाणे मग आमच्या वावराची घसाई होते ना <coughs> ते घसाईच पकडत नाही त्याला डिप्रिशिएशन व्हालो म्हणते इकॉनॉमिक्स मध्ये मग हे स्वामीनाथन आहे म्हणते का ते पकडा त्याच्या घरच्याची मजुरी पकडा त्या वावराची घसाई पकडा तवा कुठं आपले भाव वाढत ह्या बापू साहेब सांगे का अडीच पट भाव वाढ करून देतो हमी भाव नाही केली बासष्ट टक्के सहासष्ट टक्के सदुसष्ट सत्तर टक्क्याच्या वर नाही केली सगळ्याने टाटा आहे माया पाहिजे यानं या पुण्या कोर्टात बोलवायचं आहे का म्हणून शेतकऱ्याच्या हमी भावाचा कायदा व्हायला पाहिजे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू व्हायला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याले जे जे ज्याले ज्याले जंगली जनावरांचा फायदा आहे ते मागून त्याले कुंपण पाहिजे शेतकऱ्याच्या मालावरचा जीएसटी बंद व्हायला पाहिजे शेतकऱ्याला जे जे कागदपत्र लागते सात बारा आठ हे फुकट द्यायले पाहिजे द्यायला पाहिजे का नाही शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे कोरोनात पाहिला बंद फॅक्टरी बंद ढोबर बंद होती शेतकऱ्याला म्हणे का तू बंद कर बंद कर अभ्यास आले म्हणा त्यानं जर ढोबर बंद केलं ना तर कोठे का लागल त्या सह्याद्रीवरचे काम भेट म्हणून शेतकऱ्याला अवकाठीवर आणू नका शेतकरी त्याला वेळ नाही आंदोलन कराले त्याला वेळ नाही रस्त्यावर बसाले तो बिचारा रात्रंदिवस य करते झाले त्याले आठ तास पाहिजे या उद्योग धंद्यावाल्याने चोवीस तास लाईन आहे त्याले आठ तास लाईन आहे हे रात्री देते आता चना फिरल्याबरोबर रात्री अडीच वाजता स्प्रिंकलर स्पिंगलर जा लागते माया सोबती होता सचिन नावाचा त्याने एक दिवस वावरात येऊन गेलो आता जो असले का दोन दोन पाईप काढता येते ना क्लिपा काढू कच कच धरले उचलले आता एक दिवस गेलो रात्री अडीच वाजता उजालाची भेट घेऊन गेलो इंचू होता शेंड्यावर बसून काढला पट्ट्यानं आणि चिकन माती सरकर हात वरत गेला डायरेक्ट हातात दोन रप्प रप डोंक रप मारले हे इथं आला इत आला इतका आला करून का झालं आता रात्री कुठून न्या अडीच वाजता अरे आम्हाला कमीत कमी दिवसाच लाईन द्या शेतकऱ्याला चोवीस तास लाईनीचं धोरण नाही मी त्या झालं जनावर आहे आम्ही दिवसभरही वावरात मराच रात्री तिथं वावरातच मराच